दादा, तुम्ही इथं पोचल्यानंतर आश्रमशाळेमध्ये तुम्हाला काय माहिती मिळाली आणि तुम्हाला किती वाजता माहिती पडली?
सर, आम्हाला तर मा आम्हाला काही माहिती मिळाली नाही. आम्ही घरीपासून ते इथपर्यंत शाळेपर्यंत आलो, पण आम्हाला एखाद्या शिक्षकांनी फोन केलेला नाही.
हां.
की आम्हाला जे आमच्या गावातली बाहेर मुलं गेलेली आहेत कामाला, त्या मुलांना इथून शाळेवरती शाळेवरून फोन आला आणि त्यांनी आम्हाला गावात कळवलं का तुमची मुलं असे असे अवस्था झालेली आहे.
मग तुम्हाला कोणी कळवलं? हां हां. हां. हं.
म्हणून आम्ही शाळेवर येईपर्यंत आम्हाला एकही शिक्षकांनी आत्तापर्यंत फोनही केलेला नाही किंवा त्यांचा आमचा संपर्क झालेला नाही. आणि आम्ही इथं न येताना आमच्या मुलांची बॉडी उतरवून परस्पर त्यांनी हॉस्पिटलला नेलं, ही खेदाची बाब आहे, आम्हाला संपर्कात न घेता. सर, आम्हाला एवढं वाईट वाटतं की जो कोणी, आमचं म्हणणं एवढंच आहे की जो कोणी शेजारी गुन्हेगार असेल, कोणी त्याच्या विरोधात असेल, एखादी हाणमार झाली असेल शिक्षकांकडून किंवा समोरच्या गावातून किंवा कुठून, त्याचं त्याची आम्हाला फक्त चौकशी होऊन आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढीच आमची फक्त मागणी आहे.
पण तुम्ही आता मागणी केली होती खासदार समोर की जर याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर तुम्ही
आम्ही आम्ही ज- खासदारांकडे मागणी केलेली आहे आणि प- प्रांत मॅडमकडे मागणी केलेली आहे, परंतु याच्यावर जर गुन्हा त्यांनी समोर दाखल केला नाही तर आम्ही याच्या पुढे पा पाच दिवसा चार दिवसानंतर आम्ही रस्त्यावर उतरू हे निश्चित आहे.
काय नाव तुमचं?
काळू गोविंद दाहवाड.
एक.